जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचे दहावी आणि बारावीचे डॉक्युमेंट हरवले असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या अगोदरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. प्रत्यक्ष जाऊन डिव्हिजन बोर्डला जाऊन कशा प्रकारे, जर शक्य असेल तर डिव्हिजन बोर्डला जाऊन तुम्ही कशा प्रकारे दहावी आणि बारावीची तुमची marksheet किंवा सनद हरवली असेल तर कशा प्रकारे काढू शकता. आणि आजच्या व्हिडिओ आपण बघणार आहोत ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या बसल्या कशा प्रकारे आपण दहावी आणि बारावीची सनद किंवा मार्क मेमो काढू शकतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना तेथे जाणं, बोर्ड डिव्हिजनला जाणं शक्य नसतं. कुणाचा नाशिक बोर्ड असतो तर कुणाचा मुंबई असतो तर कुणाचा पुणे असतो, तर प्रत्येकाला आपल्या डिव्हिजन बोर्डमध्ये जाणं शक्य नसते. त्यासाठीच तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्हाला काही करायचं नाही, फक्त मी जे सांगितले इन्स्ट्रक्शन ते फॉलो करायचे आहेत आणि घरी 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 बसल्या बसल्या तुमच्या पत्त्यावर तुम्हाला ती marksheet किंवा तुमची जे दहावी बारावीची सनद असेल ती तुमच्या ॲड्रेसवर घरपोच मिळून जाईल. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे बघा, तर आपले सरकार पोर्टल आहे बघा, आपल्या सरकारचं महाराष्ट्राचं, ओके, आपले सरकार पोर्टलवर जायचं आहे. ठीक आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, या लॉग इन करून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन जर असाल तर तुम्हाला नवीन युजरला क्लिक करायचं आहे. वरी दिसत असेल बघा तुम्हाला अशा प्रकारे नवीन युजरला क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपलं नाव आणि पासवर्ड बनवून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बनवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली बघा हे दिसत असेल इथं आपलं नंतर नाव टाकायचं आहे आणि इथं काय करायचं आहे, पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्याच खाली काय दिलेलं आहे बघा, कॅचअप. हे कॅचअप काय करायचं आहे, ह्या खालील रकान्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लॉग इन करताना इथं आपला निव जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर डायरेक्ट आपण लॉग इन करायचं आहे. बघा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पुढचा डॅश बोर्ड ओपन होईल. ओके, तर बघा यामध्ये सांगायचा मुद्दा हाच की तुम्ही स्वतःच्या मोबाईलमधून सुद्धा करू शकता. ओके, आणि जर तुम्हाला जर काय मोबाईलमधलं समजत नसेल तर ऑनलाईन ज्या इंटरनेट कॅफे आहेत तिथं जाऊनसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. बघा तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जर जमत असेल तर मोबाईलवर करा किंवा बाहेर कॅफेवर जाऊन करा, ते तुमच्याकडून शंभर रुपये चार्ज करतील. ओके, आता बघूया नेक्स्ट डॅशबोर्ड ओपन झालेला आहे आपला. ओके, मग आता बघा सेकंड स्टेप काय करायची आहे तुम्हाला. आता ह्या तुम्हाला ह्या साईडला दिसत असेल बघा, अशा या साईडचे तुम्हाला ऑप्शन दिसत असतील, परंतु तुम्हाला काय करायचं आहे, दहावी आणि बारावीची जी तुमची मार्क मेमो किंवा सनद आहे ते पुन्हा परत दुय्यम प्रत कशी मिळवायची, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल बघा, शालेय शिक्षण व क्रीडा शिक्षण ह्याला क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, तसंच तुमचं तंत्र शिक्षण असेल ते सुद्धा निघून जातील, त्यासाठी तुम्हाला तंत्र शिक्षणला क्लिक करावं लागेल. सध्या आपण बघणार आहोत आपली जी दहावी आणि बारावीची marksheet कशी काढायची त्याबद्दल. ओके, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, शालेय शिक्षण व क्रीडा शिक्षण याला क्लिक करायचं आहे. ह्याला जसं तुम्ही क्लिक करता, ठीक आहे, त्यानंतर बघा हे अशा प्रकारचे ऑप्शन येते तुमच्या पाठीमागं. ठीक आहे, ऑप्शन आल्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा द्वितीय गुणपत्रक व प्रमाणपत्र ह्याला काय करायचं आहे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं समजून घ्या, गुणपत्रक म्हणजे तुमचा मार्क मेमो, आणि प्रमाणपत्र म्हणजे काय तर तुमची सनद. ओके, तुमची दहावी बारावी सनद असू द्या, परत निघते घरी बसल्या, फक्त मी जे सांगतोय ते ते फॉलो करा. ठीक आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांना काढलेली सुद्धा आहे, ते शेवटला तुम्हाला किंवा ह्या साईटला तुम्हाला त्याची कमी दिसत असेल बघा, अशा प्रकारे त्यांना केलेलं आहे. ओके, मग बघा असं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यानंतर त्या डेस्कटॉप अशा प्रकारे ओपन होईल. ठीक आहे. मग तुम्हाला एक नंबरला इथं बघा दिसत असेल सर्वाय नेम. मग सर्वाय नेमला काय करायचं आहे बघा, इथं तुमची डुप्लिकेट marksheet आहे का डुप्लिकेट सर्टिफिकेट, सर्टिफिकेटमध्येच काय सनद. जर तुमची दहावीची मार्क मेमो असेल तर सर्टिफिकेट हे करा, मार्क मेमो करा, आणि सनद असेल तर सर्टिफिकेट करा. ओके, मग हे दहावी असो की बारावी असो, मग हे बघा स्टँडर्ड ह्या ह्या साईटला दिसत असेल स्टँडर्ड, बरोबर. इथं सिंपल काय करायचं तुम्हाला दहावीची काढायची का बारावीची काढायची हे करून घ्यायचं आपल्याला. दहावी किंवा बारावीला असेल तुम्ही इथं स्टँडर्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि बघा आता नंतर खाली जर आपण तिसऱ्या रकान्यामध्ये आला तर तुम्हाला इथं डिव्हिजन दिसत असेल. ठीक आहे. तर बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये डिव्हिजन बोर्ड कोणते कोणते आहेत बघा, एक अमरावती आहे, औरंगाबाद, आताचं संभाजीनगर, कोल्हापूर आहे, कोकण आहे, लातूर आहे, मुंबई, नागपूर आणि नाशिक आणि पुणे, एवढे आपले काय डिव्हिजन बोर्ड आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर तिथं जाऊन सुद्धा काढू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओला आपल्या खूप रिस्पॉन्स आलेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्याच्या समस्या देखील सॉल्व्ह झालेल्या आहेत. परंतु बऱ्याच जणांना कमेंट केली होती की सर आम्हाला तिथं जाणं शक्य नाही, त्यासाठीच मग घरी बसल्या बसल्या आम्हाला काहीतरी यावर तोडगा काढा, कशा प्रकारे घरी बसून आम्ही काढू, मग त्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. ओके, तर तुमच्या फॅमिलीमध्ये कुणी जर सदस्य असेल त्यांच्यासुद्धा हा स्पेलिंग मिस्टेक झाली असेल वडिलाच्या नावामध्ये किंवा आडनावामध्ये, त्यासाठी सुद्धा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, हा बघू बघून घ्या आणि हा व्हिडिओ त्यापर्यंत शेअर करा जेणेकरून त्याला फायदा होईल. ठीक आहे. आणि हे व्हेरिफिकेशन कुठं कुठं चालतं आपण शेवटला यावर बोलूया. त्यानंतर बघा नेक्स्ट स्टेप आपल्यानंतर काय करायचं आहे, पुढील रकान्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड जसं की काय पण तो सहा अंकी पिनकोड असतो बघा, त्रेचाळीस पंधरा पंधरा, त्रेचाळीस पंधरा तीस, एकेचाळीस दहा सत्तावन्न, अशा प्रकारे तुम्ही आपापल्या ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणचा आपण पिनकोड टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ती जी marksheet किंवा सर्टिफिकेट आहे तुमच्या ॲड्रेसवर येईल. ओके, चला आता बघा पाच नंबरचा कॉलम काय म्हणत आहे, सेंटर नेम, म्हणजे ज्या कॉलेजला किंवा शाळामध्ये तुमचं जे सेंटर आलं होतं ते शाळाचं किंवा कॉलेजचं नाव टाकायचं आहे. आणि सेंटर नंबर बघा, ह्या साईटला सेंटर नंबर असतो, आपलं जे गुणपत्रक असतं किंवा सनद असते त्याच्यावर सेंटर नंबरसुद्धा दिलेला असतो, च-, किती चार का पाच अंकी असतो, त्याला तुम्हाला दावतो नंतर मी. ओके, ते टाकून घ्यायचं आहे. ते टाकून घेतल्यानंतर जे तुमची जी एक्झाम डेट आहे, एक्झाम डेट केव्हा झाली, मार्च, एप्रिल, ऑक्टोबर, जे फेब्रुवारी असेल ते टाकून घ्यायचे आहे तुम्हाला. आणि मार्क मेमोवर जर तुमच्याकडे पहिला जो मार्क मेमो असेल त्याची झेरॉक्स असेल किंवा नसेल तरी ते टाकून घ्यायचं आहे. ओके, आणि नंतर एक्झाम इयर तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे मुद्दा इम्पॉर्टंट आहे, लक्षात घेऊन घ्या. दोन दोन हजार सतरापर्यंतचे जे मार्क मेमो आहेत, ओके, ते तुम्ही परत ऑनलाईन पद्धतीने घरी बसल्या बसल्या काढू शकता. परंतु दोन हजार सतरा नंतरचे जे मार्क मेमो आहेत त्यासाठी तुम्हाला स्वतः डिव्हिजन बोर्डला जावं लागेल आणि काढून घ्यावं लागतील, कारण दोन हजार सतरापर्यंत तेच अवेलेबल आहेत त्यांच्यापाशी ऑनलाईन. ओके, म्हणजे घरपोच मिळवण्यासाठी online apply केल्यासाठी दोन हजार सतरा नंतर तुम्ही डायरेक्ट बोर्डमध्ये जाऊन घेऊ शकता. आणि ह्याला बघा एक चार्जेस फी पण आहे. जसं की जर तुमचं पहिल्यांदा हरवलं असेल तर शंभर रुपये घेतात आणि जसे जसे तुमचे वर्ष वाढत जातात तस तसे ते काय करतात, डबल फीस लावतात. जर एका मार्क मेमोला दोनशे रुपये या पद्धतीनं. बघा आता हे दोन हजार बाराला जर तुम्ही काढलं असेल तर दोन हजार बारा ते दोन हजार तेवीसपर्यंत तुमचा एका एका वर्षाला दोनशे दोनशे रुपये चार्जेस घेतले जातात. बऱ्याच विद्यार्थ्यांना मला कॉल आले होते की सर असे असे चार्जेस आहेत, म्हणून मी चौकशी केली तर ते जसे तुमचे इयर जास्त होते तसे तुमचे चार्जेससुद्धा वाढ वाढत जातात. ओके, तर बघा एक्झाम इयर जर तुम्ही टाकून घेतलं अशा प्रकारे तुम्हाला एक्झाम इयर टाकून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं आहे बघा, बघा नंतर काय करायचं आहे, नंबर ऑफ कॉपीज, म्हणजे तुम्हाला एक किती कॉपीज पाहिजे ह्याच्या, एक पाहिजे, दोन पाहिजे का तीन पाहिजे, तुम्ही किती दोन तीन ऑर्डर करू शकता, त्याचे चार्जेस अलग अलग भरावे लागतील. ठीक आहे, नंतरचा पॉईंट काय दिलेला आहे बघा शेवटचा, डिलिव्हरी मोड, म्हणजे तुम्हाला घर बसल्या बसल्या बाय पोस्ट पाहिजे का बाय सेल्फ पाहिजे. बाय सेल्फ म्हणजे तुम्ही तिथं जाऊन स्वतः घेऊ शकता. जर बाय पोस्ट जर तुम्हाला क्लिक करायचं आहे याच्यावर, जेणेकरून तुमच्या ॲड्रेसवर हे मिळून जातील. ओके, नंतर बघा तुम्ही जर अपलोड केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. मग इथं काय करायचं आपल्याला अपलोड फोटोग्राफ करायचा आहे, म्हणजे आपला प पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा आहे. ते पण कसा पाच के बीचा साईज पाहिजे आणि जास्तीत जास्त वीस के बी, म्हणजे वीस के बीपर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. आणि त्याचं format J P E G हे फॉर्मॅट पाहिजे, म्हणजे फोटोमध्ये पाहिजे. ओके, नंतर बघा त्याची विड्थ जी आहे ती एकशे साठ पिक्सल पाहिजे, म्हणजे आडवी. ठीक आहे, त्याची एक लांबी रुंदी धरा किंवा आणि हाईट जी हाईट असते ती तुम्हाला पाहिजे दोनशे के बी, दोनशे के बीच्या पिक्सलमध्ये पाहिजे. ठीक आहे, दोनशे ते दोनशे बारा के बीच्या पिक्सलमध्ये पाहिजे. कॅफेवर गेलो ते करून देतात, नसतं तुम्ही मोबाईलमध्ये पण सुद्धा त्या ॲपचा एक एक यूज करून रिसाईज फोटो त्याचा यूज करून सुद्धा आपण मोबाईलवरून अपलोड करू शकता. ठीक आहे, नंतर बघा आता इथं आपण चूज फाईलला क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन येतो, आपला फोटो जो असतो ते इथं अपलोड करायचा असतो. ठीक आहे, नंतर बघा इकडे साईनला तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची आहे आपली, त्याला आपण सेम काय फॉर्मॅट दिलं आहे त्यांना बघा पाच के बी ते वीस के बीमध्ये तुमची काय पाहिजे, सिग्नेचर पाहिजे. तसेच ती जे पी जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि त्याची विड्थ जी आहे दोनशे छप्पन पि पिक्सल पाहिजे आणि जी हाईट आहे ती चौसष्ट पिक्सल पाहिजे. चूज फाईलला नंतर क्लिक करा, तुमची साईन अपलोड करा. ओके, एवढी प्रोसेस झाली. आता सेकंड डॉक्युमेंट काय आहे बघा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, शेवटची स्टेप राहिलेली आहे. मॅन्डेटरी डॉक्युमेंट तुमच्याकडे दोन असले महत्त्वाचे आहेत. एक तर स्कूल लेटर पाहिजे, नसतं ॲफिडेविट जे ब्लॅक आपण जे झेरॉक्स पेपर असतो, जसे आपण झेरॉक्स काढतो, हे ब्लँक पेज घ्यायचं आहे तुम्हाला ए फोर साईजचं आणि त्याच्यावर ॲफिडेविट, म्हणजे ॲफिडेविट काय अवघड नाही, तुम्हाला सांगतो सर्व. आधी स्कूल लेटरचं बघूया. ठीक आहे, तर बघा, स्कूल लेटर एक प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये शिफारसपत्र असतो. शिफारसपत्र जायचं त्यांच्याकडून सरांकडून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सर्व तुमचं मेन्शन केलेलं असते, काय आहे कसं नाही, दहावीची केव्हा झाली होती, दहावीचा रोल नंबर काय, या प्रकारची सर्व त्यावर माहिती दिलेली असती. अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायची आहे. हे भरून घेतलं तर नंतर काय करायचं आहे बघा, एक प्रतिज्ञापत्र असलं किंवा एक प्रतिज्ञापत्र एक आपल्या शाळेमधून दिलं जातं, ते भरून द्यायचं आहे. जर ते नसेल तरी स्कूल लेटर हे आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे मुख्याध्यापकाचं किंवा प्राचार्याचं घ्यायचं आहे. ओके, आता नंतर ॲफिडेविट ब्लँक पेपर हे काय आहे बघा, आता बऱ्याच शाळामध्ये अवेलेबल जर नसलं तर काय करायचं की ब्लँक पेज घ्यायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. अर्ज कसा करायचा आहे सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथलं कॉपी करा किंवा साईटला तुम्हाला दिसत असेल. ओके, ॲफिडेविट करायचं आहे बघा ब्लँक पेपरवर अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. त्यामध्ये सर्व तुमचं मेन्शन केलेलं आहे, ते मी इथं साईटला दिलेलं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि कमेंट बॉक्समध्ये देतो, तिथून जाऊन तुम्ही अशा प्रकारे कॉपी करू शकता. ओके, मग ब्लँक पेपर म्हणजेच काय करायचं आहे तर फक्त जशाला तसं लिहायचं, विषय टाकायचा आहे, दहावी बारावीचं किंवा तुमचं प्रमाणपत्र पाहिजे ते महोदय लिहायचं की मी वरील विषयानुसार अर्ज करण्यात येतो की मी हे हे माझा असा असा प्रॉब्लेम आहे, दहावी बारावीचे डॉक्युमेंट खराब झाले मला परत देऊन उपकृत करावे. आणि खाली मुख्याध्यापकाचं काय करायचं आपल्याला तुमच्या शाळा किंवा कॉलेजमध्ये जाऊन त्यांचा मुख्याध्यापकाचा साईन काय घ्यायचं आहे. ओके, फक्त एवढं स्टेप करायचे आहे. जर तुमच्याकडे स्कूल लेटर नसेल तर, स्कूल लेटर असेल तर ह्याची गरज नाही. ओके, दोन्हीपैकी एक स्टेप तुम्ही फॉलो करू शकता. नंतरचं बघा महत्त्वाचं काय आहे, आधार कार्ड. आधार कार्ड तर प्रत्येकाकडेच आहे, हे तर संप कंपल्सरीच आहे. आधार कार्ड अपलोड करायचं आहे तुम्हाला सिम्पल. आधार कार्डवरच्या ॲड्रेसवर जिथं तुम्हाला पाहिजे तिथं तुमच्या घरपोच दहा ते म्हणजे तीन दिवस तीन ते चार दिवसामध्येच अप्रूव्हल होतं आणि कुणाकुणाचं पंधरा दिवसापर्यंत, जास्तीत जास्त पंधरा दिवसापर्यंत हे तुम्हाला येऊ शकतं. ओके, त्यांनी एक पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला असतो ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी. ठीक आहे, या पंधरा दिवसामध्ये घरपोच तुमच्या डायरेक्ट हातामध्ये तुमचे दहावी बारावीचे डॉक्युमेंट येऊन जातील. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण काय करायचं, हा फॉर्म भरून घ्यायचा आहे किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि जर तुमचं तंत्र शिक्षणची जर पदवी किंवा काय असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवून कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे ते. ओके, तर बघा हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच जणांच्या तक्रारी होत्या, सर मला तिथं जाणे शक्य नाही किंवा आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये राहते किंवा मी जॉब करते किंवा जॉब करतो, अशा प्रकारे मग अशा विद्यार्थ्यांसाठी ही स्टेप फॉलो करा आणि घरी बसल्या बसल्या तुम्हाला कुठेही काय न करता डायरेक्ट घरी बसल्या बसल्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पंधरा ते वीस दिवसात त्यांचा कालावधी असतो, त्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमच्या घरपोच येतं किंवा तीन दिवसामध्ये कुणाकुणाचा अप्रुव्हल होतो, कुणाचा सात दिवसामध्ये, म्हणजे पंधरा दिवस जरी दहा दिवसामध्ये सात दिवसा किंवा तीन दिवसामध्ये नाही आलं, तुमचं पंधरा ते वीस दिवसामध्ये घरपोच येऊन जातो, त्यांचा पंधरा दिवसाचा कालावधी असतो. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा काढू शकता. आणि जर ज्याला शक्य आहे, जर दोन हजार सतरापर्यंत जर तुम्ही असताल, तुमचं दोन हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळा दोन हजार पाच किंवा काही पण असेल, जर तुमचे डॉक्युमेंट हरवले असेल तर अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन भेटतील. आणि दोन हजार सतराच्या नंतर जे विद्यार्थी आहेत त्यांना जर हे डॉक्युमेंट काढायचे असतील तर त्यांना स्वतः तिथं डिव्हिजन बोर्डला तुमच्या जावं लागेल. मग डिव्हिजन बोर्डला जाऊन काय प्रक्रिया करायची आहे स्वतः तिथं जाऊन, तर मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेलाच आहे. बघा हा व्हिडिओ बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये तिथे देऊ. ओके, तसेच तुमच्या शाळा आणि कॉलेजचा देखील काय मार्क मेमो हरवले असतील किंवा वडिलाच्या नावामध्ये काही चूक किंवा तुम्हाला परत mark memo first year second year third इयरची किंवा तुम्हाला डिग्री कशी काढायची त्याचीसुद्धा लिंक मी दिलेली आहे, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, बघून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अशी माहिती तुम्हाला कुठेही भेटणार नाही, स्वतः मी जाऊन काढलेले आहे, त्यामुळे एवढं तुम्हाला सांगत आहे. ओके, आणि राहिला विषय बघा, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, पोलीस भरती असू द्या, सरळ सेवा असू द्या, M P S C M P S C असू द्या ना यू पी एस सी असू द्या, तुम्हाला काही फरक पडणार नाही, फक्त हेच डॉक्युमेंट चालतात आणि हे आपण सरकार मान्य आहेत. ओके, तुम्हाला फक्त त्या आपल्या मार्क मेमोवर डुप्लिकेट नाव आलेलं असतं आणि हे काही फरक पडत नाही डुप्लिकेट आलं तरी, कारण ते सरकार मान्य आहे आणि तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, पोलीस भरतीला बरेच विद्यार्थी त्याच्याकडे दहावी बारावीचे मार्क नसल्यामुळे बाहेर पडलेले आहेत, नंतर त्यांना टाईम दिला परंतु त्यांना टाईममध्ये काढता आलं नाही. तसेच तुमच्या बऱ्याच प्रकारे ड्रायव्हिंग लायसन असेल आणि आधार कार्डचं नियम नाव सारखंच पाहिजे, हे नाव एकच पाहिजे, नसतं तरी तुम्ही पोलीस भरतीमधून बाद होणार. ठीक आहे, त्यामुळं आताच तुम्ही काळजी घ्या. आणि जर पुढचा व्हिडिओ तुम्हाला अजून कोणत्या डॉक्युमेंटवर पाहिजे असेल तर मला सांगा, नक्कीच त्या व्हिडिओ बनवून. ओके, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे तुम्ही गरज गरजू विद्यार्थी आहेत किंवा तुमचे घरचे सदस्य असेल ज्यांना हा प्रॉब्लेम येत असेल त्याला हा व्हिडिओ आपला शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, काळजी घ्या.